डाफळे कोल्हापूर तांबडी पट्टी,
संभाजी डांगे लाल पट्टी, समीर शेख पट्टी आखाड्याजवळ या.
एकनाथ बेंद्रे सोलापूर निळीपट्टी.
दोन बलदंडा, दोन शुभ आहेत. शुभम शिदनाळे हातवरती करा आणि शुभम माने, शुभम विरुद्ध शुभम, दोघांची एकच नाव, दोघही खणखणीत. वा, खणखणीत तब्येती असलेले दोन महान मल्ल सेना केसरी गटात एक नंबर. या गटाला टोटल रोख 11 लाख आहेत. 11, 5 लाख, 3 2 लाख, 1 लाख, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आणि बुलेट गाडी, मर्दानी आणि अस्सल चांदीची गदा. कुस्ती करा पैलवान. संभाजी डांगे सोलापूर लालपट्टी, समीर शेख माती आखाड्याजवळ पट्ट्या बांधून थांबा, कारण भरपूर कुस्त्या आहेत, त्यामुळं आपल्याला वेळ वाचवायचा आहे. एक एक मिनिट तरच, कारण परत राऊंड प्रत्येक गटाचा होणार आहे. दिल पहा, नकारात्मक कुस्ती पॅसिव्हिटी म्हणून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली आणि नीतीविना गती गेली आणि गती वित्त गेले आणि शूद्र खचले. गतिमानताच, गतिमानताच पाहिजे. गतीतून प्रगती होत असते. गती म्हणजेच प्रगती. आणि म्हणून वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधली गेली आणि कुस्तीला नवचैतन्य निर्माण झालं. भारताची ही मल्लविद्या जगामध्ये पोचली आंतरराष्ट्रीय स्तरावरती. 23 जुलै 1952 साली याच महाराष्ट्राच्या खाशाबा जाधवांना ऑलिम्पिकमध्ये तब्बल 44 वर्ष भारत एकच पदक, सांघिका एकच पदक. हॉकीमध्ये आपल्याला सांघिक विजेतेपद मिळायचं, सुवर्ण पदक ऑलिम्पिकला, पण कुस्तीमध्ये 44 वर्ष वाट पाहावी लागली.
44 वर्ष मरणोत्तर शिवछत्रपती पुरस्कार, मरणोत्तर अर्जुनवीर पुरस्कार. पहा, एका पैलवानाला मरणोत्तर ह्या गोष्टी मिळाल्या.
स्कोर आहे 0-3, रेड 0 ब्लू 3.
पोलीस दलामध्ये हा हा शबास, भले, वा रे वा, आहा वा, शबास पट्ट्या आहे ना. आणि म्हणून असं आयोजन आणि नियोजन, रणहलगीचा दणदणाट आणि पैलवानांच्या चित्त थरारक लढती, दोन्ही मातीचे आखाडे. महाराष्ट्राची माती किती कसदार आहे. याच मातीतून आव्हान उठली, याच मातीतून स्वराज्य निर्माण झालं, स्वातंत्र्याचा कुंड याच मातीतून निर्माण झाला. कारण लढणारा शिवरायांचा महाराष्ट्र होता, म्हणून महाराष्ट्राला वरदान आहे. महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. गौरवशाली वैभवशाली परंपरा लाभलेला महाराष्ट्र, साधू संतांची भूमी. चंद्रभागेच्या वाळवंटापासून गंगा यमुनेच्या तीरापर्यंत धर्माची ध्वजा फडकवली संतांनी. समर्थाची या सेवका व कृपा आहे, असा भूमंडळी कोण आहे? साधू संतांना पहा, सामर्थ्यवान, समर्थाची या सेवका व कृपा आहे. म्हणजे बलवानांना वाकडं पाहण्याची कोणाची नजर नाही. वा आता आक्रमक झाल्या आणि म्हणून संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवी रचिला पाया, उभारले देवालया, नामा तया किंकर त्याने केला विस्तार. जनार्दन एकनाथ ध्वज उभारला भागवत, भजन करा सावकाश तुका झालं कळस. संत शिरोमणी अभंग कधीच भंग पावणार नाही. ते अभंग कीर्तनातून समाज प्रबोधन, समाज जागृत केला. छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनाला जायचे, आजोळ लोहगाव त्यांचं. पार्किंग मध्ये एक टू व्हीलरची चावी सापडली हा, आणि घराची चावी ज्यांची असेल त्यांना एक नंबर मातीच्या आखाड्याजवळनं घेऊन जा. चला, आक्रमकता, अटॅक, दोघंही घामाघूम झाल्यात. वा, मारुती माने हिंद केसरी पैलवान केला मान जो मिळाला पहा. आता आमचे चौगुले सरांनी सांगितलं DYSP 3 पैलवान झाले, पण शिक्षणही होतं. विजयभाऊ चौधरी मोबाईल वापरायचाच नाही, त्याग केल्याशिवाय यश मिळत नाही, अभ्यासही करायचा आणि कुस्तीही करायचं, ते सिद्ध केलं. काही लोकांना वाटतं 3 वेळा महाराष्ट्र केसरी झाले DYSP होतो, पण शिक्षणाची अट असते ना. समजा अंगठी बहात्तरच असतात, DYSP होता आला असता, बरोबर का नाही? मग शिक्षण होऊ शकतं. ते नरसिंग यादव मुंबईचे, त्यांनी केलं. विजय चौधरी एकच टिपल महाराष्ट्र केसरी झाला, झाले 5, परंतु पहिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला नरसिंग यादव मुंबईचे, DYSP झाले. आता हे रेकॉर्ड कोण मोडणार नाही. आणि प्रत्येक 2008 सालापासून मी प्रत्येक महाराष्ट्र केसरीला निवेदक म्हणून आहे. 2014 आणि 2015 विजय चौधरी डबल महाराष्ट्र केसरी झाले. आणि मी आव्हान करायचो विजय भाऊंना स्वतः, त्यांच्या तर होत जखमी असतानाही लढले. विजय भाऊ रेकॉर्ड करायचंय, तिसऱ्यांदा उतरायचंय आपल्याला, तिसऱ्यांदा उतरायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी शुभम मगर सोलापूर विजयी.
विजय भाऊ सांगायचे मी उतरणारच आहे, परंतु तुम्ही चांगलं सांगताय कारण आणि केलं पहा.
संदेश सिपकुले सातारा तांबडी पट्टी आणि ऋषिकेश भोसले धाराशिव.
नरसिंग यादवच्या बरोबर तिसरा 3 वेळेचा महाराष्ट्र केसरी झाला.
ऋषिकेश भोसले हातवरती करा ऋषिकेश.
लागोपाठ 11, 12, 13 नरसिंग यादव DYSP साहेब आणि 14, 15, 16
किरण 86 किलो. किरण पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये.
नगर आधी नागपूर आणि वारजे, वारजे या ठिकाणी तिसऱ्यांदा.
रोहित मोरे अहमदनगर निळी पट्टी तयार राहा. 86.
म्हणून पैलवानांना आदर्श जे आहेत ते मारुती माने हिंद केसरी, जाकार्ता वीर, टोकियो ऑलिम्पिक, ऑलिम्पिक वीर, दिल्लीला गेले दुसऱ्याला खासदारकी मागायला. राजीव गांधी पंतप्रधान होते आणि ते रूप पाहिलं पैलवानकीचं, मारुती मानेचं ते रूप पंतप्रधानांना विचारलं हे कोण आहे? कार्यकर्त्याने सांगितले हे हिंद केसरी मारुती माने, कारण दिल्लीच्या एका रस्त्याला हिंद केसरी मारुती माने पथ असं नाव आहे. आणि शुभम शिंदाळे बोला. हा हो, शुभम.